नमस्कार, मी पायल राजगुरू, समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीमार्फत आज मी लवित येथे आहे. आपल्यासोबत सर आहेत, त्यांना मी काही दिवसापूर्वी आपल्या कंपनीचं आर्थो आणि विटामॅक्स प्रोडक्ट दिलेलं. त्यांना आपण विचारूया की का त्यांना या प्रोडक्टचा कसा आणि काय रिझल्ट भेटला. सर नमस्कार, तुमचं तुमची ओळख?
नमस्कार. मी कैलास रामदास जाचक, मुक्काम पोस्ट लवी, तालुका जिल्हा नाशिक. समर्थ सक्सेस प्रोडक्ट घेण्याचा उद्देश असा होता माझा की मला मानेला आणि माझा पाय मोडलेला आहे, पायाला त्रास होत होता. हे प्रोडक्ट खाल्ल्यापासून मला जवळजवळ एक सव्वा महिन्यात ऐंशी टक्क्याच्या वरती आराम भेटला.
सर, आता तुम्ही काय करता सध्या?
मी आर्मीमध्ये जॉबला आहे.
अच्छा, प्रोडक्ट लोकांनी घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे?
एकदम छान प्रोडक्ट आहे, घेतलं पाहिजे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.